छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपानजी भुमरे यांनी आत्ताच बघितलं गेलं तर संपर्क कार्यालयाचे देखील उद्घाटन केलेलं आहे आणि अनेकांचा देखील पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे.
तसेच जगन बाबा आणि विष्णू चव्हाण सरपंच भांडेगाव यांनी सुद्धा स्टेजवर यायचंय.
ते स्वतः आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडनं जाणून घ्या.
आप्पासाहेब सरपंच
नमस्कार, आत्ताच बघितलं गेलं एका संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे आणि अनेकांचा देखील पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे.
आज सौ विद्याताई ज्ञानेश्वर जाधव यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आणि अनेक शेकडो कार्यकर्त्यांचा पक्ष प्रवेश सोहळा आणि मेळावा हा कार्यक्रम आयोजित केला. मी आतापर्यंत अनेक कार्यालयाचं उद्घाटन पाहिले, अनेक मेळावे पाहिले, पण इतक्या या महिला कार्यक्रमाला उपस्थित कधी पाहिल्या नाही तितक्या या गदाना सर्कलमध्ये आज महिला आणि पुरुष यांची उपस्थिती होती. म्हणून मला सांगायचं की कार्यालयाच्या उद्घाटनासाठी पहिल्यांदा इतकी उपस्थिती पाहिली. मी खरोखर सगळ्याला शुभेच्छा देतो.
आता एकीकडे बघितलेलं तुम्ही आत्ताच भाषणात सांगितलं की महिलांची संख्या जास्त असल्यामुळं eknathshinde साहेब यांनी लाडक्या बहिणीच्या योजनेचा फायदा यांना आपल्याला मिळाला. तर या ठिकाणी आपण शिंदे सेनेला तिकीट सोडणार का?
मी सांगतो की आज आम्ही सगळ्याची सगळ्या जागा शिवसेना म्हणून आम्ही तयारी करतो, लढायची तयारी करतो. eknathshinde साहेब जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य राहील.
आता एकीकडे बघितलं गेलं महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीने भाजप असेल, शिंदे सेना असेल आणि हे तिकिटाच्या वाटपामुळे ना कुठेतरी गोंधळ निर्माण होतो.
मला काय सांगायचं की आता सगळ्याची इच्छा असती, 9 वर्षांना निवडणुका लागलेल्या आहेत, तर सगळ्याची इच्छा आहे की आम्हाला उमेदवारी मिळाली पाहिजे. त्याच्यामध्ये दोन्ही पक्षांनी निर्णय घेतला की आपण स्वतंत्र लढू.
आता एकीकडे बघितलं गेलं पंचायत समिती निवडणुका तोंडावर आहेत, आपली युती असणार की असणार?
जे शिंदे साहेब, devendra fadnavis, अजितदादा जे निर्णय घेतील.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.